शिक्षण, कृषी, आरोग्य, तंत्रज्ञान, आतिथ्य हे तर ध्यासपर्व. दूरदृष्टीने आव्हान पेलणारे संयमी सारथ्य डॉक्टर संजय डी पाटील यांच्या 61व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या निमित्ताने नोबेल विजेते व्यक्तिमत्व प्रथमच कोल्हापुरात. प्रमुख अतिथी डॉक्टर कैलास सत्यार्थी, नोबेल शांतता पुरस्कार विजेते. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, खासदार कोल्हापूर. विशेष उपस्थिती डॉक्टर DT Shirke, कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ. 61 गौरव सोहळा मंगळवार 18 फेब्रुवारी 2025 दुपारी 3:30 वाजता DY Patil hospital परिसर, कदमवाडी, कोल्हापूर. माननीय डॉक्टर संजय डी पाटील सकाळी 9 ते दुपारी 12 या वेळेत ज्ञानशांती निवास, कसबा बावडा येथे शुभेच्छा स्वीकारतील. करवीर तालूक्यातील शिंगणापूर येथील युवकाचा शिंगणापूर बंधाऱ्यात मृतदेह पाण्यात तरंगताना सापडला. गेल्या 2 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या सूरज शिवाजी पाटील, वय 35, राहणार शिंगणापूर, तालुका करवीर या युवकाचा आज दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास शिंगणापूर येथील बंधाऱ्याच्या पाण्यात मृतदेह तरंगताना आढळून आला. गेल्या 2 दिवसापूर्वी HDB ऑफिसमधून रात्री 8 वाजून 20 मिनिटांनी गाडी क्रमांक MH 0 DH 2035 वरून घरी येण्यासाठी बाहेर पडला होता. तो घरी न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी शोध मोहीम सुरू केली. आज त्याच्या मित्रांना तो शिंगणापूर बंधाऱ्यातील पाण्यात तरंगताना आढळून आला. मित्रांनी व त्याच्या नातेवाईकांनी त्याला पुढील उपचारासाठी कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. CPR रुग्णालयात त्याच्या मृत्यूचे शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.